राहुरी येथे रेल्वे स्थानक परिसरात रेल्वेखाली सापडून 46 वर्ष इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. राहुरी रेल्वे स्थानक परिसरामध्ये रेल्वेखाली सापडून 46 वर्ष इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. राहुरी रेल्वे स्थानक परिसरामधील रेल्वे लाईनवर शनिवारी सकाळी सुमारे 7च्या सुमारास रेल्वे अपघाताची दुर्दैवी घटना घडली. तांदूळवाडी येथील दत्तात्रय अंबादास चव्हाण, वय वर्ष 46, यांचा रेल्वेखाली सापडून जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार दत्तात्रय चव्हाण हे रेल्वे लाईनवरून चालत असताना मोबाईल फोनवर बोलत होते आणि त्याचवेळी दोन्ही बाजूने रेल्वे गाड्या येत असल्यामुळे त्यांचा अंदाज चुकला. एका बाजूने येणाऱ्या रेल्वे गाडीने त्यांना जोराची धडक दिली. या घटनेची माहिती मिळताच परिसरामध्ये एकच खळबळ उडाली असून घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. राहुरी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. एसनान मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.